इयत्ता चौथी, रयतेचा राजा. रयतेच्या सुखासाठी शिवरायांना वडिलांकडून केवळ एक लहानशी जहागिरी मिळाली होती. यातून त्यांनी स्वकष्टाने स्वराज्य निर्माण केले. स्वराज्याची चोख व्यवस्था आणि योग्य न्याय यामुळे प्रजा सुखी झाली. सेवकावर माया. शिवरायांनी आपल्या सेवकावर पिल्याप्रमाणे माया केली. बाजीप्रभूंच्या मुलांचे संगोपन, तानाजीच्या रायबाने त्यांच्या प्रश्नात लावलेले लग्न ही उत्तम उदाहरणे आहेत. आग्र्याच्या कैदेत जीव धोक्यात घालणाऱ्या मदारी मेहतरला महा महाराजांनी शेवटपर्यंत आपल्या बरोबर ठेवले. स्वराज्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या प्रतापराव गुजर यांच्या मुलीचे आपला दुसरा मुलगा राजाराम यांच्याशी लग्न लावले ही आणखी काही उदाहरणे. रयतेचे रक्षण. शाहिस्तेखानाने स्वराज्यावर स्वारी केली तेव्हा त्याने फौज लोकांची पिके तुडवत असे, लोकांना त्रास देत असे, मुलूख उद्ध्वस्त करीत असे. त्यावेळी शिवरायांनी आपल्या सरदारांना आदेश देऊन दिवसरात्र काम करून लोकांना घाटाखाली सुरक्षित जागी पाठविण्याची आणि मुघलांपासून प्रजेचे रक्षण करण्याची आज्ञा दिली. चांगले ते केले. शिवरायांच्या कारभारांना विशेष गुण म्हणजे जुन्यातील वाईट टाकून देऊन चांगले निर्माण करणे होय. देशमुख, देशपांडे, इनामदार हे शेतकऱ्यांकडून अनिर्बंध महसूल गोळा करीत. ही पद्धत बंद करून शिवरायांनी शेतसारा ठरवून दिला. वतनदारी पद्धत बंद करून सुभेदारापासून ते कामावीसदारापर्यंत सर्वांना रोख पगार देण्याची पद्धत त्यांनी सुरू केली. कडक शिस्त. शिवरायांचे हेर खाते चोख होते, त्यामुळे राज्यातील सर्व घडामोडींनी घडामोडींची त्यांना पूर्व माहिती असे. फितुरांसाठी कडक शिक्षा होती. सैनिकांनी रयतेला त्रास देऊ नये आणि या नियमांचा भंग झाल्यास त्यांना कडक शिक्षा केली जात असे. दिलदार शिवराय. स्वराज्याचा कार कारभारात महाराजांनी सर्व जाती जमातीतील लोकांना स्थान दिले. शिवरा शिवरायांच्या आरमारी दलात कोळी, भंडारी तसेच मुसलमानही होते, तर महार, रामोशी हेही होते. राज राज्यकारभाराचे काम ब्राह्मण आणि प्रभू जमातीकडे सोपवले होते. शिवरायांच्या सैन्यात हेटकरी, मराठे, मुसलमान होते.
आरमार दलातल्या दौलतखान, सिद्दी सिद्दी मिस्री, वकील काजी हैदर हे सर्व मुसलमान स्वराज्याचे निष्ठावंत सेवक होते. मोहिमेच्या वेळी शिवरायांनी मशिदींना कधीही त्रास दिला नाही, तर स्त्रियांना अब्रूस कधीही धक्का धक्का लावू दिला नाही. उदार धार्मिक धोरण. शिवरायांचे धार्मिक धोरण उदार होते. धर्मबदलानंतर जर एखाद्याला परत हिंदू धर्मात परत यावेसे वाटले तर ते त्याला स्वधर्मात परत येतास येत असत. याचे उदाहरण म्हणजे शिवरायांचा मेहुणा बजाजी नाईक निंबाळकर आणि नेतोजी पालकर यांना स्वधर्मात घेतले. नेतोजी पालकर. नेतोजी पालकर हा शिवरायांचा चपळ आणि शूर सेनापती होता. लोक त्याला प्रति शिवाजी म्हणत असत. एक दिवस शिवरायांवर रुसून नेता नेताजी मुघलांना जाऊन मिळाला. बादशहाने त्याला आग्र्याला बोलवून मुसलमान केले आणि त्याचे नाव मुहम्मद कुलीखान असे ठेवले. बादशहाच्या आज्ञेने नेताजी काबूलच्या मोहिमेवर गेला आणि तेथे पराक्रम गाजवला. सुमारे दहा वर्षे नेतोजी काबूललाच होता. त्यानंतर बादशहाने जेव्हा दिलेरखानाला नेताजीला शिवरायांवर हल्ला करण्यास सांगितले तेव्हा त्याच्या मनात जुन्या आठवणी जागृत झाल्या. त्यांना स्वराज्य आणि स्वधर्माची ओढ लागली आणि नेतोजी थेट शिवरायांना येऊन भेटले आणि मला पुन्हा हिंदू धर्मात घ्या अशी विनंती त्यांनी केली. शिवरायांनी शह शास्त्री शास्त्री पंडित यांनी बैठक घेऊन त्यांच्याशी विचारविनिमय केला आणि मोठ्या धर्मात धार्मिक समारंभाने त्यांना परत हिंदू धर्मात घेतले. पुढची बरीच वर्षे नेताजीने स्वराज्याची सेवा केली.
मोफत ई लर्निंग सेवेसाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.